दिवसाची सुरुवात देवाच्या नामस्मरणाने केली की मनात वेगळीच शांतता मिळते आणि सकाळी देवपूजा केल्यानंतर घरात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा तयार होते.
ऑफर असते. जा खेळा, आपण हे उचलून ठेवू. जा खेळ. हं, खेळ. बरं, इथं इथं खेळ, ह्या याच्यावर खेळ. ओके.
हाय एव्हरीवन, कशा आहात सगळे? Ladoopedoo या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे सॅटर्डे आणि सकाळपासूनच सगळी कामे थोडी निवांतच सुरू आहेत, सुट्टी आहे सगळ्यांनाच. आणि तसं सॅटर्डेला ब्रेकफास्टचा ऑप्शन आमचा ठरलेला असतो पोहे, पण आज मी म्हटलं रोज सारखे सारखे तसेच पोहे खाण्यापेक्षा आज आपण इंदोरी स्टाईलमध्ये पोहे बनवू. तर मी तेच बनवणार आहे आणि रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते, मी कसे करते, काय करते. चला तर मग किचनमध्ये रेसिपी पाहू आपण. श्रीहरी आणि लाडूचं काय चाललंय एकदा पहा तुम्ही. मामाचं काम हलकं करायचं सोडून काम वाढवून ठेवतात हे दोघं.
दोघांनी हातात झाडू घेतलाय आणि घरात साफसफाई सुरू केली. दोनच मिनिटात त्याच झाडूचा खेळ सुरू झाला.
लाडू काय करते बाळा?
कधी झाडू तलवार बनतो आणि कधी जादूची काडी.
झाडू मारते.
त्यांच्या या छोट्या छोट्या क्षणानेच घरात एक वेगळाच आनंद पसरतो. दीदी जसं करेल तसं श्रीहरीला सुद्धा करायचं असतं. लाडू झाडू घेऊन आली तर लगेच श्रीहरी सुद्धा झाडू घेऊन आला आणि ती जसं करते तसंच करू लागला. घर आवरताना असं थोडंफार वेडं होणं पण गरजेचं असतं, नाही का?
दोन छोटे छोटे सफाई कामगार.
सफाई सोडून राडा वाढवून ठेवला.
या दोघांमुळे घरात एंटरटेनमेंटला काहीच कमी नाही. या दोघांचा दिवसभर असा खेळ सुरू असतो. Indori Pohe हे आपल्या पोह्यापेक्षा थोडे वेगळे असतात. इंदोरी पोहेची खासियत म्हणजे त्याला हलकीशी गोड चव असते आणि ते करण्याची पद्धत पण थोडीशी वेगळी आहे. तर मी इथे पोहे घेतलेत आणि सर्वप्रथम पोहे हलक्या हाताने धुवून घेतले. जास्त चोळायचे नाहीत, नाहीतर ते असे मऊ होतात. आपण आपले नॉर्मल पोहे बनवताना जसे पोहे धुतो तसेच धुवायचे. आणि इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. हे Indori Pohe बनवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, तर त्यासाठी पाणी मी असं गरम करत ठेवले. दुसरीकडे कढईमध्ये तेल टाकून इथे मी शेंगदाणे भाजून घेते. भाजलेले शेंगदाणे पोह्यामध्ये खूप चांगले लागतात आणि ते पोह्याची चव अजून वाढवतात. शेंगदाणे तेलामध्ये चांगले खरपूस तळून घेतले. त्यानंतर ते शेंगदाणे काढले आणि त्याच तेलामध्ये फोडणीची तयारी केली. फोडणीसाठी मी इथे मोहरी, थोडेसे जिरे.
इंदोरी पोह्याच्या फोडणीमध्ये अजून एक मेन वस्तू असते, ती म्हणजे ही सोफ, म्हणजे आपली बडीशेप. त्यानंतर मी इथे मिरची टाकली, कढीपत्ता. कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद. तर इंदोरी पोह्यासाठी ही मस्त अशी आपली फोडणी तयार झाली आहे. तोपर्यंत इकडे आपले पोहे पण चांगले भिजलेले आहेत. त्याच्यामध्ये मी थोडेसे मीठ टाकले चवीनुसार आणि थोडीशी आपल्याला इथे साखर पण टाकायची आहे, कारण indori pohe थोडेसे गोड असतात. त्यानंतर ही तयार केलेली फोडणी त्याच्यामध्ये टाकली. पोहे चांगले मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून ही फोडणी सगळ्या पोह्यांना व्यवस्थित लागेल. तर आता अशा प्रकारे सर्व पोह्यांना फोडणी व्यवस्थित लागली आहे आणि पोहे असे दिसू लागलेत. त्याच्यानंतर मी इथे एक चाळण घेतली आहे. तर हे पोहे आपल्याला स्टीम करायचे आहेत. तर आधीच इथे पाणी मी गरम करायला ठेवले होते, त्याला पण चांगली उकळी आलेली आहे. आणि त्याच्यानंतर हे मी हे पोहे स्टीम करायला ठेवते. पोह्यावरती मी इथे थोडीशी कोथिंबीर टाकते आणि त्याच्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून पोहे चांगली दहा मिनिटासाठी स्टीम होण्यासाठी ठेवून देऊ. आणि इंदोरी पोह्याची हीच खासियत आहे की ते स्टीमवरती शिजवले जातात. इकडे पोहे स्टीम होत आहेत तोपर्यंत मी किचनमध्ये जे काही थोडंफार काम असतं बाकीचं, म्हणजे भांडे पडलेले असतात ते घासून घेते. काही मसाल्याचे डबे वगैरे वरती असतात ते ठेवून देते. असं केल्याने काय होतं की म्हणजे जेवण वगैरे झाल्यावर आपल्याला किचन आवरायला जास्त वेळ लागत नाही, ते लवकर आवरलं जातं. तोपर्यंत इकडे आपले पोहे सुद्धा चांगले स्टीम झालेले आहेत. मी एकदा ते चांगले मिक्स करून घेते आणि सगळ्या घरात पोह्याचा एकदम मस्त असा सुगंध पसरलेला आहे. तुम्ही पण हे असे indori pohe कधी घरी बनवले आहेत का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर बनवले नसतील तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात. इथे मी पोहे एका बाउलमध्ये काढून घेतले आणि हे पोहे गार्निशिंग करण्यासाठी मी आधी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि त्याच्यावरती ही शेव टाकली आहे. इथे मी मोठी शेव घेतली आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही छोटी शेव सुद्धा घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर हे शेंगदाणे. या इंदोरी पोह्यासोबत लिंबू हा ऑप्शनल असतो, शक्यतो नाहीच खात, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता. पण तसेच हे पोहे खूप छान लागतात. लाडू आणि श्रीहरीला हे पोहे खाण्यासाठी दिले आणि त्यांना सुद्धा हे खूप आवडले. या पोह्यामध्ये एक गोडवा असतो, त्याच्यामुळे लहान मुलांना ते खूप जास्त आवडतात. गरमागरम पोहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान, त्याहूनही सुंदर सुरुवात दिवसाची काय असू शकते. नंतर मी पण हे पोहे खाऊन पाहिले तर खरंच खूप छान झाले होते. तुम्ही पण हे असे indori pohe घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसे होतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची सकाळ अशी साधी पण मनात कायम राहणारी होती. तुम्हालाही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमची सकाळ कशी सुरू होते. पुन्हा भेटू एका नवीन दिवसासोबत, तोपर्यंत बाय.